सर, दुसरा एक याला जोडून प्रश्न असा आहे की आपण बघतो की प्रत्येक आपत्तीतून काहीतरी नवीन आविष्काराचा जन्म होतो असं म्हटलं जातं. ठीक आहे, आविष्कारांना नाही करता आले आपल्याला इतक्या वर्षामध्ये, मात्र या अनुभवातून म्हणजे काय शिकलो आपण असं तुम्हाला वाटतं की म्हणजे ह्या चार गोष्टी शिकलो आपण की पावसाळ्याच्या आधी मान्सून पूर्व तयारी थोडीशी करायची किंवा चार गोष्टी करायच्या, याच्या पलीकडे आपली धाव गेलेली नाहीये, त्याला नेमकं जबाबदार कोण आहे, शासन की प्रशासन?
खरंच आनंद, खरं सांगू का, याच्यामध्ये आपण शिकत काहीच नाहीये. आपण खरंच काही शिकत नाही. हा आज आपण आता असं चर्चा केली आहे, मीडिया खूप हिरिरीने हे करता, पण नंतर प्रशासन पुढच्या पावसाळ्यापर्यंत विसरून जातं. किंवा पुण्यामध्ये एक होर्डिंग पडून 5-6 लोक मृत्यू पावले होते. त्यामुळे राज्यामध्ये खरं म्हणजे की 5-6 लोकांचा जीव गेल्यानंतर होर्डिंगच्या बाबतीमध्ये फार हे झालं, म्हणजे कोणी नाही.
बरोबर.
परत दुसरं होर्डिंग पडलं मुंबईमध्ये. त्यामुळे आपण काही फार असं बघत नाही याच्या सगळ्या गोष्टीकडे.
हं, हं.
आणि याला मला वाटतं की केवळ आणि केवळ प्रशासकीय नेतृत्व जे राज्यामध्ये आहे ते त्याला जबाबदार असतं.
हं.
राजकीय नेतृत्व ते काय की त्यांच्या ह्याच्यामध्ये व्यापामध्ये असतात आणि ते कधीही जनतेचं चांगलं होत असेल तर त्याच्या विरुद्ध ते जात नाहीत. त्यांनाही चांगलं व्हावं असं वाटतं, कारण त्याचा सहभाग त्यांना लोकांपुढे जाता येतं की आम्ही ह्या गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी आता ही प्रशासकीय व्यवस्था, मी ज्यावेळेस uddhav thackeray साहेब मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस लोकसत्तामध्ये एक लेख लिहून असं हे केलं होतं की हे जे यंत्र आहे ते थोडंसं आता सडलेलं गंजलेलं झालेलं आहे आणि त्यामध्ये यंत्राची दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
हं, हं.
आणि हे यंत्र म्हणजे प्रशासकीय यंत्र, त्यांना कामाला लावण्याची गरज आहे.
प्रशासकीय.